नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नुकताच एक ब्लॉकबस्टर सिनेमा आपल्याला पाहायला मिळाला, तो म्हणजे बाईपण भारी देवा. आणि या सिनेमाची आता एक जय्यत मस्त सक्सेस एक स्पेशल स्क्रीनिंग पार पडलं आणि या स्पेशल स्क्रीनिंगला सुकन्याताईंच्या आईंनी हजेरी लावली आणि आत्ता दोघी माझ्यासोबत आहेत. दोघींचं स्वागत आहे खरं तर लोकमत फिल्मीमध्ये. आणि ताई, सगळ्यात आधी तुम्हाला विचारते, एकतर म्हणतात ना की आपली आई जेव्हा आपल्याला बघते समोर आणि तिची एक वेगळी इच्छा असते, मला खरं सांगा आजचं काकींचं येण्याचं काय नियोजन होतं?
एकतर तिच्या जिद्दीमुळे मी आज इथे उभी आहे आणि तिच्या तिच्या प्रयत्नांमुळे आज मी इतक्या वर्ष काम करते. म्हणजे आपल्या मुलांसाठी आई पालक नेहमीच प्रयत्न करत असतात त्यांनी पुढे जावं म्हणून. पण मला 2 मेजर ॲक्सिडेंट झाले, सगळ्यांनाच माहिती आहे, माझ्या प्रत्येक मुलाखतीमधनं ऐकलं असेल. त्या सगळ्यातून मला बाहेर काढून मला आत्मविश्वास दिला आणि जिद्द दिली ती माझ्या आईने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आमचं कोणी गॉडफादर नाही, गॉडमदर नाही, काहीच माहिती नसताना सुद्धा तिने प्रत्येक वेळेला प्रोत्साहन दिलं आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आणि काय वाईट काय चांगलं हे मला वेळोवेळी तिने सांगितलं, तेवढाच तिने मला फ्रीडम पण दिला. म्हणजे बेबी की मम्मीसारखं ती कधीच वावरली नाही <laughs> सेटवरती. आणि सेटवरती सुद्धा म्हणजे कोल्हापुरात तर तिला सुमाताच म्हणायचे सगळेजणं. आणि प्रत्येकासाठी खाऊ घेऊन जाणं, प्रत्येकाला काही ना काहीतरी देणं, हे तिच्यातनं माझ्याकडे आलं असं मला वाटतं. तर त्यामुळे म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वैराचार ह्याच्यामधली जी एक लाईन आहे त्याचा अर्थ काय तिने मला नकळतपणे सांगितलं.
काकी, कसा वाटला आजचा सिनेमा बघून खरं तर? आणि
छान वाटलं, सुंदर वाटलं. सगळ्यांची कामं मस्त होती. हो, आणि सगळं छान छान वाटलं.
आणि आई प्रीमियरला सुद्धा आली होती, पण तेव्हाही म्हणाली मी तुझं काम नीट बघितलंच नाही, बाकीच्यांकडेच बघत होते. तर म्हणून आज आई मुद्दामून आली माझं काम बघायला. तर माझं काम कसं वाटलं तुला
अरे, सगळ्यांचीच कामं चांगली. तुझं चांगलंच होतं, प्रश्नच नाही.
पण काकी, आतापर्यंत कोण कोण सिनेमे बघितलेत का तुम्ही? सुकन्या त्यांचे सगळे सिनेमे बघितलेत?
हो, म्हणजे मी बरोबरच असायची ना, त्यामुळे हो प्रीमियर.
सगळे बघितलेत. सगळ्यात जास्त आवडीचा सिनेमा कुठला आहे तुमचा सुकन्याताई स्क्रीनवर?
<chuckles> असं काही आत्ता नाही सांगता येणार मला.
वारसा लक्ष्मीचा?
हां, वारसा लक्ष्मीचं चांगलंच आहे. त्याच्यात मी पण काम केलेलं आहे.
अरे वा.
तिच्याच आईचं काम केलं आहे.
पण खरं तर सुकन्याताई, एक तर तुम्ही म्हणाला तसं की 90 वर्षांच्या आहेत आणि आजही म्हणजे आता 6 महिने झाले हा सिनेमा रिलीज होऊन आणि ब्लॉकबस्टर सिनेमा म्हणून ठरतोय या वर्षीचा. आईची एखादी अशी काही असा कुठला सल्ला होता का, किंवा बघितल्यानंतर एखादी अशी कमेंट जी तुम्हाला आवडली किंवा भावली?
नाही, आईचं हेच होतं की सगळ्यांनी खूप छान काम केलं, आता सुद्धा तू बघितलं असशील. आणि ती म्हणाली की हा सिनेमा कधी सुरू झाला आणि कधी संपला हेच मला कळलं नाही, ह्याच्यातच यश आहे असं मला वाटतं. किंवा प्रत्येकाच्या साड्या, किंवा ती म्हणाली की ज्या ज्या प्रमाणात ती मालिका सतत मालिका बघते, त्याच्यामुळे मालिकांचं जग कसं आहे हेही तिला माहिती आहे. ह्याच्या अगोदर ती माझ्याबरोबर आलेली, त्यामुळे ते कसं असतं तेही माहिती आहे. पण तरी तिने कॉस्ट्यूमबद्दल सांगितलं किंवा ती म्हणाली हे घरातलं वाटतं सगळं.
जणू काही आपल्या घरात चाललंय असं मला वाटलं. मला वाटलंच नाही की मी सिनेमा बघते. ही तिची पहिली रिॲक्शन होती.
पण काकी, जेव्हा पहिल्यांदा सुकन्याताईंना ऑनस्क्रीन पाहिलं असेल तेव्हा कसं वाटलेलं आणि आत्ता कसं फील होतंय तुम्हाला?
पहिल्यांदा म्हणजे कधी?
जेव्हा पहिला सिनेमा ताईंचा आला असेल किंवा पहिल्यांदा मालिकेत काम केलं.
ईश्वरच्या वेळेला. ईश्वरच्या वेळेला चांगलं वाटलं, म्हणजे पहिला पहिला सीनच तिचा मस्त चांगला झाला. आणि सगळ्यांनी डोक्यावरच घेतलं, म्हणजे आम्हाला तिने इतकं हलवलं ना, त्या सगळ्यांना इतकं आवडलं. आम्ही साध्या हॉटेलमध्ये होतो, ते 5 स्टार हॉटेलमध्ये आमचं सामान बिमान सगळं गेलं तिकडे. आम्ही म्हटलं हे कुठे? नाही नाही म्हणत, म्हणजे आता दुसरीकडे जायचं. इतकं छान. ते आगा म्हणून होते ना, जुने होते म्हणजे, त्यांनी सगळं हे केलं. म्हणजे इथे नाही तुमची योग्यता, तिकडे. ते पहिलं.
एकतर म्हणजे एक खूप इमोशनल मोमेंट आहे, मी तुमच्या डोळ्यातही तेवढंच इमोशनल होताना बघते. पण आजही ताई तुम्ही म्हणाला तसं की हे सगळं पुन्हा केव्हा मिळणार आहे आणि आता हे बऱ्याच वर्षांनी आलं हे मराठी सिनेमात, तुम्ही तेवढंच मला भावूक झालेल्या वाटतात. काय म्हणजे नेमक्या फिलिंग्स आहेत तुमच्या?
नाही, एकतर काय झालं की हे जे यश आम्हाला आज मिळालंय ना, हे फक्त आमचं नाही आहे, हे संपूर्ण टीमचं आहे. आपण नेहमीच असं म्हणतो, पण खरंच ह्या सगळ्या टीमचं आहे. म्हणजे अगदी आमचं शूटिंग सुरू झाल्यापासून, म्हणजे रिडिंगपासून मी म्हणेन, पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत अक्षरशः फुलाप्रमाणे आम्हाला सगळ्यांनी जपलंय. म्हणजे केदारच्या टीमनी, म्हणजे अगदी वासू असू दे, युगेश असू दे, सगळ्या टीमनी, ओमी असू दे, कुणाकुणाचं नाव घेऊ, किंवा अगदी आमच्या मेकअप आर्टिस्ट त्यांनीसुद्धा आम्हाला सगळ्यांना फुलाप्रमाणे जपलं. आणि मग जिओची टीम आली, त्यांनी आम्हाला जपलं. प्रमोशनच्या वेळेला आत्ता बघितलं असेल इतकी गर्दी झाली, बायका एकदम धावून येतात, म्हणजे त्यांना आमच्याबद्दल प्रेम वाटतं. म्हणजे असं नाही की एकदम हे करायचं, पण त्या धावून येतात तेव्हा सुद्धा त्याच्यातनं आम्हाला मार्ग काढून आम्हाला दुसरीकडे नेणं, हे सगळंच म्हणजे जे प्रमोशनला आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा आमच्या तब्येतीची काळजी ते घेत होते. कारण आम्ही सकाळी 9ला सुरुवात करायचो प्रमोशन आणि thanks गिविंगला सुद्धा नंतर, तर आम्ही रात्री 12 वाजता यायचो आम्ही हॉटेलमध्ये. पण ह्या सगळ्या कालावधीमध्ये आम्ही कधी दमलो नाही. एकतर प्रेक्षकांची एनर्जी, प्रेक्षकांची ऊर्जा, प्रेक्षकांचं प्रेम, आपुलकी हे इतकं होतं की त्यानेच आम्हाला अजून उत्साह यायचा, त्या कौतुकाने आम्हाला उत्साह वाढायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्या काळात ना आम्हाला इतक्या इतक्या भेटवस्तू मिळाल्या की मला असं झालं की आता आम्हाला एक फ्लॅटच द्या सगळ्यांना, इतक्या भेटवस्तू मिळाल्या. आणि म्हणजे इतक्या साध्या साध्या, म्हणजे कुणी दागिने दिले, कुणी साड्या दिल्या, तर कुणी माहिती ना आम्हाला असं एकांची फॅक्टरी होती डाळींची वगैरे, तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना ना अशा पाव-पाव किलोच्या डाळी दिल्या, तुरीची डाळ, चण्याची डाळ, असं सगळं दिलं. आणि त्यांनी त्याच्यावर लिहिलं होतं, आमची ना फॅक्टरी आहे, आमच्या फॅक्टरीमधलं हे अन्न आहे. मला इतकं भरून आलं होतं ते, मला अजूनही असं भरून येतं की किती छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या, पण त्या आपल्याला किती देऊन जातात. म्हणजे पैशांपेक्षा सुद्धा मला वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही आमच्या मुलीला नेहमी सांगतो की आम्ही पैसा खूप कमावला नसेल कदाचित, पण आमचा मनुष्य संग्रह खूप आहे की जगाच्या पाठीवर तू कुठेही गेलीस तरी तुला 2 वेळचं जेवण आणि झोपायला जागा मिळेल. तर हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं की त्यांचं जे प्रेम आहे ना, ते त्यांनी आम्हाला खूप मोठं केलं आहे आणि हे आम्हाला परत कधी मिळणार.
कधीतरी एखादा सिनेमा येतो आणि तो खूप काही देऊन जातो आणि ह्याच्यातून मला सुद्धा खूप शिकवण मिळाली की वेगवेगळ्या थरातल्या बायका आम्हाला भेटल्या. त्याच्यामध्ये सांगलीला एक आजी आल्या होत्या, त्या गवत कापणीचं काम करतात वेगवेगळ्या शेतात जाऊन. तर त्या 10 किलोमीटर चालत आल्या होत्या आमच्यासाठी आणि त्यांनी आमचा सिनेमा बघितला. पायात चप्पलही नव्हती त्यांच्या बरं का, पण त्या केवळ आमचा सिनेमा बघायला तिकडे आल्या आणि त्यांनी आमची दृष्ट काढली सगळ्यांची आणि त्यांनी आमच्याबरोबर फुगड्या घातल्या आणि नाचल्या त्या आमच्याबरोबर. म्हणजे हे प्रेम कुठे मिळणार आहे आपल्याला? किंवा आम्हाला माझी एक मैत्रीण आहे, तिने आमच्या सगळ्यांसाठी आप्पे आणि चटणी करून आणली होती. का तर तुम्हाला प्रवासामध्ये भूक लागली तर तुम्हाला काही नाही मिळालं तर हे खायला असू दे. आणि खरंच सांगते, रात्रीच्या प्रवासामध्ये तोच आधार होता आम्हाला. म्हणजे इतकं प्रेम आणि आपुलकी हे कधी मिळालं असतं आम्हाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं हेच आहे, हेच कदाचित तुम्ही तुमच्या आईकडनं या सगळ्या गोष्टी शिकल्या असाल म्हणून आज एवढा तुम्ही मनुष्य हे जमवलाय. पण मला एक विचारावंसं वाटेल, कारण आई मला पहिल्यांदाच भेटलाय, त्याच्यामुळे मला आज खूप काय काय विचारायचं आहे. जे काय म्हणजे सुकन्याताईंच्या लहानपणापासूनच्या गोष्टी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडतील.
पण हे आम्ही जे काय पेरलं होतं, नवरा बायकोनी वगैरे पेरलं होतं, तर ते हिच्या उपयोगी पडलं. म्हणजे त्यांचे दौरे नेहमी असायचे, नाटकं वगैरे असायची, तर कुठल्याही गावाला गेली तरी कोणी ना कोणी ते असायचंच. म्हणजे कधी प्रश्न पडला नाही की आता मी जाऊ कुठे काय, असं कधी प्रश्न पडलेला नाही. इतकं म्हणजे आम्ही पण कमवलं आणि आत्ता पण आम्ही कमवलं, ते तिच्या उपयोगी आलं सगळं.
म्हणजे सुगरण ज्या ताई म्हणतात की जे मराठी इंडस्ट्रीतल्या बऱ्याच अशा खूप मोजक्या आहेत ज्या सगळ्या उत्तम मेजवानी असते त्या सेटवर असले की त्यातलं एक नाव म्हणजे सुकन्याताई. आणि सुकन्याताई मस्त सुगरण आहेत, खूप काय काय वस्तू बनवतात. त्यांच्या हातचा कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो का? कुठला बनवून दिलाय?
झालं, सांगा, आठवत आहे का?
खरं सांगायचं ना तर तिला आता सगळंच येतं आहे, पण माझ्याकडे होती तेव्हा तिला काही शिकायची वेळच आली नाही, त्यामुळे आता ती काय करेल ते आम्हाला आवडतं.
अरे वा.
कारण आधी आई करायची आणि माझे आई बाबा दोघंही कमर्शियल आर्टिस्ट, त्यामुळे आई सकाळी उठून कधी तासाभरात तिला आम्ही पंजाब ट्रेन पंजाब मेलच म्हणतो, त्यामुळे ती पटकन उठून कधी स्वयंपाक करायची आम्हाला कळायचं नाही. मग माझी ताई माझ्याहून 10 वर्षांनी मोठी आहे, ती करायला लागली कारण तिला किचनमध्ये आवड आहे. मग लग्न करून माझी वहिनी माझ्या घरात आली तर ती करायला लागली. त्यामुळे मला अक्षरशः सांगते, मला पाण्याचं भांडंसुद्धा उचलायला कधी लागलं नाही माझ्या माहेरी असताना. आणि अजूनसुद्धा मी माहेरी गेली तरी माझी वहिनी रात्री 2 वाजतासुद्धा मला गरम गरम पोळ्या करून खायला घालते आणि मला कशालाही हात लावायला देत नाही. म्हणजे माझं माहेर पण खरं तर रोजच असतं तिकडे गेल्यावर. <laughs>
पण तुमचा म्हणजे आईकडून शिकलेला असा एखादा पदार्थ की जो तुम्हाला उत्तम येतो आणि तो खास तुम्ही काकींकडनं शिकलाय?
थालीपीठ. थालीपीठ येतं. आणि त्याच्यानंतर माझ्या हातचा ना आईला आता आठवत कसं नाही तुला, माझ्या हातचं आईला ताक एकतर आवडतं कारण ते एकदा आठवणीने आणायला सांगते मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांजा, म्हणजे तिखट मिठाचा शिरा, तो तिला खूप आवडतो.
बरं, बऱ्याच गोष्टी आहेत आणि मला एक खूप आनंद वाटतोय की आज रिलीज होऊन बऱ्याच दिवस झाले, आता 6 महिने झाले आणि त्यानंतरही काकींचा एवढा उत्साह आहे की त्या इथपर्यंत सिनेमा बघायला आल्यात. तुम्हाला कुठल्या प्रेक्षक येऊन भेटले का आणि सांगितलं म्हणजे अशा काय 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 सांगितलं असं, कुठल्या कुठल्या गोष्टी, ताईंचं काम आवडलं काय?
हो, बरेच लोक आले. खूप. हो, काम आवडलं. फार सुंदर काम करते ती. आम्ही कधीपासून आम्ही त्यांचे हे आहोत, फॅन आहोत, असं सगळं सांगतात. आत्ता आत्ता पण कितीतरी लोक भेटून गेले.
माझ्या मते सुकन्या, ते तुमच्यासाठी खरंच इमोशनल मोमेंट आहे, कारण आई येणं, आईला सगळं स्वतःच्याच मुलीविषयीचं कौतुक ऐकणं.
नाही, मला आज अजून काय वाटतं की माझ्या आईला का माहिती नाही असं वाटायचं, पण आईला नेहमी वाटायचं की मी जयश्री गडकरसारखं व्हावं, सीमा देवसारखं व्हावं, मी सुलोचना दिदींसारखं व्हावं, असं तिला का तेव्हा वाटायचं मला अजूनही कळलं नाही, कारण आमच्याकडे काहीच बॅकग्राऊंड नाही. पण तिला वाटायचं आणि कदाचित ते स्वप्न पूर्ण होत असेल तिचं असं मला वाटतं. <laughs>
पण असा एखादा अशी तुमची इच्छा आहे की ताईंनी ह्या सिनेमात किंवा ही भूमिका साकारावी अशी तुमची खास इच्छा आहे, अशी कुठली आहे का भूमिका जी ताईंनी अजून साकारायची बाकी आहे?
नाही, नाही आहे, पण आता ते कुठली सोन्याची बाहुली.
काय? ऑस्कर.
<laughs>
<laughs>
ऑस्कर.
हो, फक्त तेवढंच. बाकी खूप 50-60 च्या वरच बक्षीस आहेत. ठेवायला जागा नाही घरामध्ये.
आणि सगळ्या इच्छा ताईंनी पूर्ण केल्या आहेत आता माझ्यामध्ये, तेवढी एकच इच्छा बाकी आहे तुमची की आणि माझ्या मते ताई तेही आता काही दिवसांनी तुम्ही घेऊन यालच, त्याच्याबद्दल शंका
हो, तेवढी एकच इच्छा बाकी आहे, बाकीच.
तथास्तु.
नाही आहे.
<laughs> तथास्तु.
Thank you so मच मला.
आणि सगळ्या बक्षिसांच्या वेळेला मी हजर असते. हो.
आणि माझ्या मते ती बाहुली येईल तेव्हाही तुम्ही हजर असाल आणि तुमचं तेही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करूया आपण. आणि thank you so much मला इतकी छान मुलाखत दिली त्यासाठी आणि खूप बरं वाटलं काकी तुम्हाला भेटून. Thank you.
हो, हो. आम्हालाही बरं वाटलं दोघींची मुलाखत घेतली. म्हणजे आम्ही मोठ्या झालो ना. <laughs>
Thank you so much ताई, thank you.